नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. त्या स्टोरीचं नाव आहे ब्रेव काऊ बॉय. ब्रेव म्हणजे शूर, काऊ बॉय म्हणजे गुराखी, शूर गुराखी. तर वाक्य इंग्रजीत कशी बनवली गेली आहेत आणि दोन सेंटेन्स एकमेकांना कसे जोडले गेले आहेत ते नीट बघा, ऐका आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. टॉम एक शूर काऊबॉय आहे. काऊबॉय म्हणजे गुराखी. टॉम एक शूर गुराखी आहे. Tom is a brave cowboy. Tom is a brave cowboy. Brave म्हणजे शूर किंवा महान, काऊबॉय म्हणजे गुराखी. Tom is a brave cowboy म्हणजे टॉम एक शूर काऊबॉय आहे. तो वाळवंटात राहतो. He lives in the desert. He lives in the desert. Desert म्हणजे वाळवंट, लिव्ह म्हणजे राहणे. He lives in the desert. तो वाळवंटात राहतो. त्याच्याकडे एक घोडा आहे. He has a horse. He has a horse. Horse म्हणजे घोडा. He has a horse म्हणजे त्याच्याकडे एक घोडा आहे. घोड्याचे नाव आहे star. The horse name is Star. The horse name is Star. Tom रोज सकाळी लवकर उठतो. Tom wake up early every morning. Tom wake up early every morning. Every morning म्हणजे दररोज सकाळी. वेकअप म्हणजे उठणे, अर्ली म्हणजे लवकर. Tom wake up early every morning म्हणजे टॉम रोज सकाळी लवकर उठतो. तो आपल्या घोड्यावर बसतो. तो आपल्या घोड्यावर बसतो आणि गावात जातो. He rides his horse and goes to the town. He rides his horse and goes to the town. He rides his horse म्हणजे तो आपल्या घोड्यावर सवारी करतो. And goes to the town आणि गावाकडे जातो. टाउन म्हणजे गाव. गावात तो लोकांना मदत करतो. In the town he helps people. In the town he helps people. In the town म्हणजे गावात. He helps people म्हणजे तो लोकांना मदत करतो. हेल्प्स म्हणजे मदत करणे, पीपल म्हणजे लोक.
कधी तो पाणी आणतो, कधी तो जनावरांना सांभाळतो. Sometimes he brings water. Sometimes he brings water म्हणजे कधी तो पाणी आणतो. ब्रिंग म्हणजे आणणे, वॉटर म्हणजे पाणी. Sometimes he brings water, कधी तो पाणी आणतो. Sometimes he takes care of animals. Sometimes म्हणजे कधी कधी. टेक्स केअर ऑफ म्हणजे काळजी करणे, ॲनिमल्स म्हणजे प्राणी. He takes care of animals म्हणजे तो कधी कधी प्राण्यांची काळजी घेतो किंवा त्यांना सांभाळतो. गावातील सगळे त्याला खूप आवडतात. Everyone in the town likes him a lot. Everyone in the town likes him a lot. Everyone in the town म्हणजे गावातील प्रत्येकजण. Likes him a lot, like म्हणजे आवडणे, लॉट म्हणजे खूप. Everyone in the town likes him a lot म्हणजे गावातील प्रत्येकजण त्याला खूप आवडतात. एके दिवशी काही चोर गावात येतात. One day some thieves come to the town. One day some thieves come to the town. Thieves म्हणजे चोर, एकापेक्षा जास्त म्हणून थीव्ज. जर एक असला असता तर thief. One day some thieves come to the town म्हणजे एके दिवशी गावात काही चोर येतात. ते लोकांचे सामान चोरतात. They steal people's thing. They steal people's thing. Steal म्हणजे चोरी करणे. They steal people's thing म्हणजे ते लोकांचे सामान चोरी करतात. थिंग्स म्हणजे सामान. टॉम त्यांना पाहतो. Tom sees them. Tom sees them. Them म्हणजे त्यांना, सी म्हणजे पाहणे. Tom sees them म्हणजे टॉम त्यांना पाहतो. तो घोड्यावर बसतो आणि चोरांचा पाठलाग करतो. He gets on his horse and chases the thieves. He gets on his horse and chases the thieves. Gets on म्हणजे बसणे, चेस म्हणजे पाठलाग करणे. He gets on his horse म्हणजे तो त्याच्या घोड्यावर बसतो. अँड चेस the thieves आणि चोरांचा पाठलाग करतो. थोड्याच वेळात तो त्यांना पकडतो. In a short time he catches them. In a short time he catches them. थोड्याच वेळात म्हणजे in a short time. He catches them म्हणजे तो त्यांना पकडतो. कॅच म्हणजे पकडणे. गावकरी टॉमचे आभार मानतात. The villagers thank Tom. The villagers thank Tom. Villagers म्हणजे गावकरी किंवा गावातील लोक. Thank म्हणजे आभार मानणे. The villagers thank Tom म्हणजे गावातील लोक टॉमचे आभार मानतात. ते म्हणतात, टॉम, तू आमचा खरा हिरो आहेस. They say, Tom, you are our real hero.
They say. They say म्हणजे ते म्हणतात. Tom, you are our real hero. Tom, तू आमचा खरा हिरो आहेस. रिअल म्हणजे खरं. दे से म्हणजे ते म्हणतात. Tom, you are our real hero म्हणजे तू आमचा खरा हिरो आहेस. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मग मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणू शकेल. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.